सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा तिसरा व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा, कारण की वनरक्षक पदाची भरती जवळ आलेली आहे किंवा जे काही असेल पुढची टप्पा तो जवळ आलेला आहे आणि एकंदरीत शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. त्यामुळे कोणत्या पद्धतीनं निष्काळजीपणा न करता सांगितलेल्या गोष्टी वेळच्या वेळी पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामध्ये परिशिष्ट तेरा, चौदा, पंधरा हे मी अगोदर व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कसं भरायचं ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. एकंदरीत आज सकाळपासून पहिला व्हिडिओ होता तो म्हणजे तुमची कागदपत्र कोणती लागणार, जी कागदपत्र लागणार ती कागदपत्र मी आधीच सांगितलेलं आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सरळ सरळ सांगितलेलं आहे की कोल्हापूर वन क्षेत्रातील जे काही तीन जिल्हे आहेत म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली, तर ह्या जिल्ह्यांचं एकंदरीत पहिलं काय होणार आहे, तुमचं कागदपत्र तपासणी होणार आहे आणि त्यानंतर तुमची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. मग त्याच्यामध्ये कागदपत्र कोणती लागणार ते पण सकाळी सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, आता आताचा मुद्दा म्हणजे खूप महत्त्वाचा, तुमची शारीरिक क्षमता चाचणीमध्ये तुमचं काय चेक करणार हा विषय खूप महत्त्वाचा आहे. काही मुलांचे प्रश्न होते की सर त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवा, तर शंभर टक्के तुमच्या कमेंटला रिस्पेक्ट देऊन हा व्हिडिओ आहे. त्यामुळे चॅनलवर जे नवीन असतील त्यांना सूचना आहे की या गोष्टी फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या पद्धतीने त्रास होणार नाही आणि जर त्रास नाही झाला तर तुमचं ग्राउंड हे एक्सलंट पद्धतीनं बसण्यास मदत होईल. ओके, सो बी पॉझिटिव्ह राहायचं सर्वांनी. शेवटच्या टप्प्यात आपण आहोत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शारीरिक पात्रतामध्ये काय काय लागणार आहे खूप महत्त्वाचं, हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. सो स्टार्ट टू एंडपर्यंत बघायला विसरू नका. चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचा विसरू नका. ओके, आता शारीरिक पात्रता म्हणून त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये अ म्हणून दिलेलं आहे उमेदवारां उमेदवारांनी खालीलप्रमाणे उंची, छाती व वजन निकष पूर्ण करावे असं सरळ सांगितलेलं आहे, किंवा निकष पूर्ण केलेले असावे सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये शारीरिक मापमध्ये दिलेलं आहे काय काय बघा, किमान उंची दिलेला आहे, छातीचा घेर न फुगवता आणि फुगवून आणि वजन किलोग्रॅममध्ये असे तीन कॉलम दिलेले आहेत. आता किमान उंचीमध्ये आपण बघूया सेंटीमीटरमध्ये असेल, पुरुषांसाठी आणि महिलांसाठी असेल. ओके, तर पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर त्यांची हाईट पाहिजे, पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर त्यांची हाईट पाहिजे. मी उंची सांगतोय किमान कमीत कमी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटरच्या पुढे किती पण असेल तर चालेल आणि स्त्रियांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटरच्या पुढे किती असेल चालेल, पण कमीत कमी एकशे पन्नास सेंटीमीटर त्यांची उंची पाहिजे. आता किमी आता छातीचा घेर न फुगवू फुगवता सेंटीमीटरमध्ये आणि फुगवून सेंटीमीटरमध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे. ही अट फक्त पुरुषांसाठी आहे, महिलांना कोणत्याही पद्धतीनं चेस्ट एक्सपांड करायची गरज नाही. ठीक आहे, परत सांगतोय, छातीचा घेर न फुगवता किती पाहिजे आणि फुगवून किती पाहिजे फक्त पुरुषांसाठी आहे, महिलांसाठी अलाउड नाही आहे. ओके, सो छातीचा घेर पुरुषांसाठी न फुगवता सेवन्टी नाईन सेंटीमीटर म्हणजे एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर एक्सपांड व्हावे लागते, त्याच्यामध्ये टोटल एटी फोर सेंटीमीटर म्हणजे एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी, पाच सेंटीमीटर ते फुगायला पाहिजे असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि महिलांसाठी लागत नाही. आता वजनाचा हा विषय खूप महत्त्वाचा आहे. वजन किलोग्रॅममध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजेचा विषय नाही येणार, पण वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इकडं महिलांसाठी सुद्धा वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात म्हणजे तुमचं काय बी एम आयमध्ये, तो बी एम आय काय याच्यानंतरचा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळं हा विषय थोडासा इथं सोडूया, आज सोडूया आणि पुढं जाऊयात आपण. आता ही झालं रेग्युलर मुलांसाठी. आता अनुसूचित जमातीमधील उमेदवारांसाठी खालीलप्रमाणे शिथिलता दिलेली आहे. अनुसूचित जमातीतील, ओके, त्यांना थोडीशी सूट दिलेली आहे, ती बघूयात आपण. किमान उंची सेंटीमीटरमध्ये, छातीचा घेर न फुगवता सेंटीमीटरमध्ये आणि फुगवून सेंटीमीटरमध्ये दिलेला आहे आणि वजन किलोग्रॅममध्ये दिलेलं आहे. सो अनुसूचित जमातीतील उंचीमध्ये कमीत कमी पुरुषांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर पाहिजे म्हणून सांगितलेले आहे आणि महिलांसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर कमीत कमी पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. हे फक्त अनुसूचित जातीसाठी आहे, जमातीसाठी. छातीचा घेर त्यांनी सांगितलेला आहे सेम त्याच पद्धतीनं एकोण एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर फुगायला पाहिजे. महिलांसाठी इथं म्हणजे पूर्ण डॅश आहे, त्याच्यामध्ये महिलांसाठी चेस्ट एक्सपांड करायची गरज नाही किंवा त्याची मेजरमेंटच होणार नाही. वजन सेम वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात म्हणून सांगितलेलं आहे. महिलांसाठी पण सेम त्याच पद्धतीनं. बी एम आय ह्या दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता बी एम आयवरती व्हिडिओ आपला येणार आहे. बी एम आय कोणी फाउंड केला तिथूनपासून ते किती पाहिजे, नॉर्मल बी एम आय किती, आणि वन वनरक्षक पदासाठी तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार का जर तुमचा नॉर्मल वगैरे येत नसेल तर, हे सगळं तुम्हाला आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे पहिला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ जे इन्फॉर्मेटिव्ह असतील ते अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये लवकर लवकर पोहोचायचा प्रयत्न आमच्याकडून केला जाईल. आता ब उमेदवारांची दूरदृष्टी आणि जवळील दूरदृष्टीचे विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण कर केले असावे असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये डोळा हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, कारण की एखाद्या वनामध्ये फिरत असताना तुमची जर नजर चांगली नसेल तर शंभर टक्के तुमची घटना दुर्घटना होणार. नजर चुकी दुर्घटना घटी म्हणतात त्या पद्धतीने. सो हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये उमेदवाराने दूरदृष्टी आणि जवळील दृष्टीचे विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण केले असावे असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये दूरदृष्टी आणि जवळील दृष्टी असे दोन टप्पे केलेत. अधिक चांगला डोळा आणि वाईट डोळा कुठला असं सांगितलेलं आहे. सहा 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 बाय सहा किंवा सहा बाय नऊ आणि वाईट डोळा सहा बाय बारा किंवा सहा बाय नऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे डॉक्टरकडे जाऊन चेकअप करा तुम्ही, ते सांगतात प्रॉपर तुम्हाला. जवळील दृष्टी आहे अधिक चांगला डोळा जे वन जे पॉईंट वन आणि सुधारलेल्या दृष्टीमध्ये वाईट डोळा जे पॉईंट इलेवन असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी कळत नसतील तर शंभर टक्के तुम्ही जवळच्या डॉक्टरकडे जाऊन त्याचे सल्ला घ्या, ते देतात ट्रीटमेंट योग्य ती. प्रत्येक डोळा संपूर्ण क्षेत्र दृष्टीयुक्त असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचा डोळा हा पूर्ण दृष्टीयुक्त पाहिजे, मग तुम्हाला क्लिअर दिसायला पाहिजे परफेक्ट, आणि वरचे निकष तुम्ही त्याचे पाळायला पाहिजेत.
क मध्ये शासकीय वैद्यकीय अधिकारी किंवा वैद्यकीय तपासणी संदर्भात प्राधिकृत केलेल्या वैद्यकीय विशेष तज्ज्ञांकडून वैद्यकीय पात्रता प्रमाणित करण्यात येईल. आता जे तुमची वैद्यकीय चाचणी घेणार आहेत ही फिजिकलच्या नंतर असतं, अलीकडे नसतं. जास्तीत जास्त कोण अलीकडे चेक करत नाहीत ह्या गोष्टी. फक्त तुमचं बी एम आय, तुमची उंची, वजन ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला पात्र अपात्र ठरवतात. त्यानंतर तुमची फिजिकल होईल आणि फिजिकल नंतर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तरी पण आपण आत्ता अलर्ट राहू की तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील फिजिकलचे तर ते पंधरा एक एक महिन्याच्या ह्याच्यामध्ये निघलेले आहेत. जसं माझा विद्यार्थी सी I S एफला हार्नियाचा पॉईंट असताना सुद्धा परवा सिलेक्शन झालं, फायनल त्याला जॉईनिंग लेटर भेटलं, त्याचा व्हिडिओ आपला येणार आहे, त्याच्या यशाबद्दल आपला व्हिडिओ येणार आहे. कारण की अतिशय बिकट परिस्थितीमध्ये म मात करून एकोणीसाव्या वर्षी एकाच वेळी तीन पोस्ट काढून त्यातनं आम्हाला मेडिकलमधनं बाहेर काढलं. शेवटी त्याच्यावर आम्ही मात केली, मी स्वतः त्याच्यासोबत होतो आणि त्यानंतर त्याचं finally Hyderabad C I S एफला परवा डॉक्युमेंट चेकिंग होऊन त्याला जॉईनिंग लेटर भेटलेला आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं एक्सपिरियन्स खतरनाक आहे आपला, याचा फायदा तुम्ही करून घ्या फक्त. ओके, आता ह्याच्यामध्ये काय काय सांगितलं बघा. वैद्यकीय चाचणीमध्ये तिरळेपणा, रंग व रात आंधळेपणा, आतल्या बाजूला फेंगडे असलेले गुडघे म्हणजे नॉकनी, सपाट पाय म्हणजे फ्लॅट फूट, त्वचा व छातीचे रोग या संबंधीचा आणि अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक प्रशासन दुय्यम सर्ग संवर्ग यांनी यावेळी विहित केलेल्या अन्य वैद्यकीय चाचणी समावेश राहील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा चाचण्या घेणार. एकंदरीत अठ्ठावीस ते तीस चाचण्या ज्या आहेत सेंट्रल डिफेन्सला वगैरे, सेंट्रल गव्हर्नमेंटला डिफेन्सला ज्या चाचण्या घेतल्या जातात त्या सगळ्याच्या सगळ्या मी तुम्हाला सांगणार आहे. याची नोंद घ्यायची आहे, कुणीही टेन्शन घेऊ नका, अजिबात कुणी टेन्शन घ्यायचं नाही. ड शासनाने वेळोवेळी घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागात वास्तव्यास असलेल्या उमेदवारांना खालील नमूद केलेल्या शारीरिक पात्रतेमध्ये सूट देण्यात येत येईल. त्यांना सूट देण्यात आलेली आहे. कुठल्या बघूयात. याच्यामध्ये त्यांनी सांगितले नक्षल नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेला किंवा गंभीररित्या जखमी झालेल्या वनखवरे व वन कर्मचाऱ्यांच्या मुलांना खालील नमूद केलेल्याप्रमाणे सूट देण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. उंचीमध्ये पुरुष व स्त्रियांसाठी टू पॉईंट पाच सेंटीमीटर म्हणजे अडीच सेंटीमीटर सूट देण्यात येईल. आणि दोन, छातीमध्ये मोजणी आवश्यक नाही. छातीमध्ये पुरुषांना मोजणी आवश्यक नाही, स्त्रियांना तर ती अलाउडच नव्हती. ई खेळाडू प्रवर्गासाठी इथं दिलेलं आहे. शैक्षणिक वि विहित शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या वय वयोमर्याची अट पूर्ण करणाऱ्या खेळाडूंना विहित उंचीमध्ये अडीच सेंटीमीटर इतकी सवलत देण्यात येईल. खेळाडूसाठी सुद्धा अडीच सेंटीमीटर जर तुम्ही प्रोफेशनल आणि क्वालिफाईड आणि तुमचं जे हे असते बालेवाडी पुणे इथं तुमचं जर हे झालेलं असेल, अप्रुव्हल झालेलं असेल सर्टिफिकेट, तर आणि तरच तुम्हाला अडीच सेंटीमीटर भेटेल, याची नोंद घ्यायची आहे. वन कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना शारीरिक स अर्हतेमध्ये सवलत दिलेली आहे. सेवेत कार्यरत असताना मृत्यू पावलेल्या वन कर्मचाऱ्यांच्या एका मुलास किंवा मुलीस शारीरिक पात्रतेत खालीलप्रमाणे सवलत देण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त एका मुलास, मुलगीला किंवा मुलग्याला. उंची पुरुष आणि स्त्री उमेदवारांना अडीच सेंटीमीटर सूट आणि छातीमध्ये पुरुष उमेदवारांना दोन पॉईंट सेंटीमीटर न फुगवता एक पॉईंट सेंटीमीटर फुगवून, म्हणजे दोन सेंटीमीटर वाढायला कमीत कमी दोन सेंटीमीटर न फुगवता आणि एक सेंट एक पॉईंट पाच सेंटीमीटर फुगवून त्यांना वाढले पाहिजे म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. हे एकंदरीत झालं तुमची शारीरिक क्षमता चाचणी.
की शारीरिक क्षमतेमध्ये काय चेक केलं जातात. आता ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ असणार तुमचा B M I. B M I एकदम परफेक्ट सांगणार आहे आणि त्याच्याविषयी जे काही समाजामध्ये न्यूनगंड तयार झालेला आहे की मुलांमध्ये न्यूनगंड तयार झाला आहे की माझं बी एम आय बसत नाही सर, मी काय करू, तर त्या मुलांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं तुमचे जे अठ्ठावीस ते तीस पॉईंट आहेत मेडिकलचे, त्यापैकी कमीत कमी पंधरा तरी पॉईंट घेतील, पण आपण करत असताना सगळ्याची तयारी करूया, सर्वच्या सर्व तयारी करायची आहे. यासाठी पुढचे दोन व्हिडिओ हे बी एम आय आणि तुमचे शारीरिक सॉरी मेडिकलचे जे पॉईंट आहेत ते मी आता सांगणार आहे आणि आताच क्लिअर करून घ्यायचं आहे. म्हणजे पुढे एक महिन्यानंतरसुद्धा आपल्याला ते पॉईंट काढता येतात. आम्ही त्यामध्ये यशस्वी झालो, गेले बारा तेरा वर्ष यातच आहे, टेन्शन काय घेऊ नका, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही तुमच्या शंका असतील तर शंभर टक्के कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट चांगली करा, अजूनसुद्धा आम्हाला प्रोत्साहित व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहित होईल. आम्ही तुम्हाला जी योग्य माहिती पोहोचवता येईल ती लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये केला जाईल. त्यामुळे जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ती टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, जेणेकरून इथून पुढचे इथून पुढचा जो पी डी एफ आहे किंवा इथून पुढचे जे पी डी एफची माहिती वगैरे आहे ती तुम्हाला दिली जाईल आणि व्हिडिओसुद्धा लिंक वेळच्या वेळी तुमच्याबरोबर पोहोचवली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी तसं थांबतोय, धन्यवाद.